रामानी परनेली जानकी तुलसी नाये भक्तावर्या फिरुसये.
हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रिया. नेहमीप्रमाणे स्वागत आहे आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तर बघा, हा मागचा व्लॉग तुम्ही बघितलेला हल्दीचा. बरेच दिवस झाले, मी त्यानंतर काही 2-3 दिवस तरी झालेच मी व्लॉग शूट केला नाही, कारण कसं एडिट करायलाच वेळ मिळत नव्हतं. आता कसं लग्न झालं आहे ना, मग मी माझ्या घरी आले आणि मग सर्व कपड्यांचा वगैरे लग्नाच्या अगोदरचा पसारा आवरायचा बाकी होता आणि वेळ पण मिळत नव्हता त्याच्याच्याने. तर बघा, इथे हा लग्नाचा दिवस आहे आणि काकण बांधण्याचं काम चालू आहे. मामा भाच्याच्या काकण बांधत होता. तर बघा इथे मग चार मामांनी काकण वगैरे जसं धवलारी नाही सांगेल त्याप्रमाणे काकण वगैरे बांधून घेतलं. प्रत्येक ठिकाणची वेगवेगळी पद्धत असते आणि आमच्याकडे अशी पद्धत असते. अशा प्रकारे मांडीवर बसून मामाच्या भाच्याचं काकण बांधतात. तर बघा, म्हणजे कसा सांगतील तसे त्या त्या विधीप्रमाणे सर्व हे चालू. इथे सर्व मामांनी काकण वगैरे बांधून घेतली जसं जसं सांगतील त्या त्याप्रमाणे. आणि हे आहेत आमचे कुलदैवत, माझ्या माहेरचे कुलदैवत. घ्या मस्त दर्शन तुम्ही पण आमच्या कुलदैवतांचं. तर बघा, इथे काकण वगैरे बांधून झाल्यानंतर ही माझी आई आहे, ती ओवाळत होती तिच्या भावांना, म्हणजे माझ्या मामांना ओवाळत होती. काकणं वगैरे बांधून झाल्यानंतर अशा प्रकारे लाईनीत ठेवतात आणि मग त्यांना ओवाळतात मामी, सॉरी आई आणि माझी आई आणि पप्पा. अशा प्रकारे म्हणजे जे आपण काही मानासाठी आणले असेल ना, ते देऊन त्यांना भेटत होते अशा प्रकारे. आणि या आहेत माझ्या सर्व माम्या. आणि हा जो दिसतोय ना साई, साई माझ्या मामाचा मुलगा आहे. तो नेहमी आपले ब्लॉग बघत असतो आणि म्हणजे उत्सुकता असते त्याला नेहमी. जियांश पण असतो ना व्हिडिओमध्ये नेहमी, तर त्याच्यामुळे त्याला आवडतात व्हिडिओ बघायला आणि नेहमी तो बघत असतो. असं दुसरा एक मामा आहे, दुसरे मामाचा एक मुलगा आहे, त्याचं नाव जियांश आहे. तो त्याचं नाव पण जियांश आहे आणि तो पण नेहमी बघत असतो. तर बघा, इथे काकणाचं काम वगैरे चालू होतं आणि इकडे बाहेर होती मंडळी काही. जेवण वगैरे सर्व झालेले यावेळेला, जवळजवळ म्हणजे लास्टचीच पंगत होती यावेळेला जेवायला. या अगोदरच मी माझं जेवण वगैरे करून झालेलं, मी जेवलेलो यावेळेला. तर बघा, इथे बघू म्हटलं बाहेर कोण कोण जेवतोय. तर बघा, बसलेली होती इथं जेवायला आणि इथे तुम्हाला दिसेल बघा, माझ्या बहिणीचा मुलगा आहे हा प्रयास. हा पण नेहमी आपले व्हिडिओ बघत असतो आणि म्हणजे बोलत होता तो त्याच्या आईला, म्हणजे त्याच्या मम्मीला, माझ्या बहिणीला, की हीच आपली मावशी ना जी यूट्यूबवर व्हिडिओ टाकते ती. असा म्हणजे काही काहींना लगेच म्हणजे असे रिअलमध्ये बघण्यात आणि व्हिडिओमध्ये बघण्यात फरक वाटतो. तर तो विचारत होता की हीच मावशी ना ती. तर बघा, मग घेतलं मी त्याला पण, कारण त्याला पण जरा हौस वाटेल व्हिडिओ बघतायला. तर बघा, त्यानंतर या साईडला आलेली इकडे सर्व ही जेवणं वगैरे इकडेच या बाजूला शिजवलेली पातेली वगैरे. आणि हा म्हणजे जेवणं बनवण्याचा हा ठिकाण होता इथला. आणि अशा प्रकारे मग मग बघू म्हटलं शेअर करू. जे जे आहेत ते बाहेर बाहेर बसलेली. जवळजवळ आता हे सगळं सांगू, जेवणाचं सर्व आवरूनच झालेलं आहे यावेळेला.
इकडे आपली बसले
आणि हे आहेत माझे काका, म्हणजे दोन्ही पण माझ्या दोन मावशांचे दोन मिस्टर आहेरासाठी बसलेले.
मस्तपैकी डबा भरले.
जे आहेर असतात ना, दर प्रत्येक लग्नात असं आमच्याकडे आहेर, तर त्यासाठी बसलेले. तर इथलं पण जवळजवळ आवरतच आलेलं आहेराचं काम पण. आता जवळजवळ न्हाणाची वेळ होती, नवरा न्हाणाची वेळ झालेली यावेळेला. सर्वांचं जेवण वगैरे आवरून झालं, मामांची काकणं वगैरे झालेली. आणि इथे बघा माझा म्हणजे गिफ्ट द्यायचा राहिलेला माझ्या भावाच्या लग्नात. मी भावासाठी बनवलेली अंगठी आलेली बघा, मस्त असं अंगठी घालून फोटो वगैरे काढून घेतले.
तर तीच मग मी देण्यासाठी घरात.
आणि त्यानंतर बघा इथे नवऱ्याचा मोहाचा कार्यक्रम, मोह्याला बसतो नवरा, असा म्हणजे विधी असते ही पण. न्हावी यांना बोलवून दाढी वगैरे काय करतात, तसं पण नवऱ्याचं सर्व अगोदर झालेलं असतं दाढीचा वगैरे काम, पण कसं ही विधी असते म्हणून एक विधी असते, तर म्हणून त्यांना न्हाव्यांना बोलवून ते पण कार्यक्रम करून घेतात. तर बघा पहिल्यांदा नवऱ्या मुलाला आणि त्या नव्यांना ओवाळून घेतात. आईने घेतलं, आजीने घेतलं, अशा प्रकारे ज्यांनी ज्यांनी ओवाळायचं होतं त्यांनी ओवाळून घेतलं. आणि त्यानंतर मग ते कार्यक्रम चालू होतं त्यांचं. या वेळेला मी दुसरीकडे होते आणि हा ही व्हिडिओ शूट करत होता माझा मामा. मामाला सांगितलेलं की तू शूट कर जसं जसं तुला जमेल तसं. तर बघा त्या मी इकडे त्यावेळेला ही न्हाणी भरत होती. हे जे मातीचे मडके असतात ना, याला आमच्याकडे न्हाणी बोलतात. ही भरून म्हणजे बहिणी, नवऱ्याच्या बहिणी किंवा आत्या भरून मग न्हाणासाठी हे मडके भरून आणतात. आणि इकडे बघा न्हाणी घेऊन येताना आमचा डान्स. या लग्नात आणि हल्दीत ना आम्ही म्हणजे जितक्या जितक्या आमच्या हौस असतील ना तेवढ्या म्हणजे पूर्ण करण्याचा प्रयत्न केलेला. तर बघा म्हणजे काहीच नाही सोडायचा असा असा विचार चालू होता. जितके जमल तसा आम्ही केलेला एन्जॉय. तर बघा म्हणजे यावेळेला ना लग्नाच्या दिवशी तर माझी ना अशी तब्येतच नव्हती बरोबर, मला ताप पण येत होता आणि म्हणजे कंडिशनच माझी बेकार झालेली. पण कसा सर्वजण असल्यावर म्हणजे बरं वाटतं आणि एन्जॉयच करायचा ठरवलेला, म्हणून म्हटलं बघू लग्न झाल्यावर काय असेल ते, जर तब्येत बिघडली तर फक्त आजचा दिवस एन्जॉय. तर बघा मग हा व्हिडिओ पण फास्ट केलेला होता. आणि इकडे मग झालं आमचं नाचून डान्स करून थोडा न्हाणाच्या म्हणजे ते मडके घेऊन येताना, न्हाणे घेऊन येताना. त्यानंतर मग अशा प्रकारे जसं जसं सांगतील तसं तसं मग ठेवून म्हणजे ते स्वस्तिक करतात, त्याच्यावर ते न्हाणी ठेवतात. आणि मग अशा प्रकारे काय या बोलतात त्या भोवता भवारी फिरतात अशा त्या न्हाण्यांभोवती न्हाणाच्या अगोदर, तर तीच विधी चालू होती इथे. आणि आमच्या इकडे ना अशा प्रकारे म्हणजे प्रत्येक विधीला हे धवलारी नाही आहे बघा, तुम्हाला दिसत असेल जी पॅरट कलरचं लुगडं लावलं आहे ना नऊवारी, ती धवलारी नाही आहे. आणि अशा प्रकारे आमच्याकडे लग्नात गाणी बोलतात, म्हणजे त्यात स्पेशल त्यासाठीच असतात. म्हणजे काय विधी असते ती धवलारी नाईची, पण जे त्यांच्या त्या सांगतील ना तसं तसं सर्व होत असतं. तर बघा अशा प्रकारे आमच्याकडे लग्नात ही अशी गाणी बोलली जातात. तुमच्याकडे पण अशीच पद्धत आहे का? आणि कसं असं प्रत्येक ठिकाणची वेगवेगळी पद्धत असते आणि आमच्याकडे अशी पद्धत असते. आता ऐकाच तुम्ही जसं जसं त्या गाणी बोलतील तसं ऐकायला पण मस्त वाटतं असं बघा तुम्हीच.
दाव्यानी परनेली बारज कलसी नाये फिर्याद भक्ता भवार्या फिरूसये उंबर माये दारे देवानी परनेली बाराज कलसी नाये बस.
तर बघा झालं इथं भोवता भवारी फिरून आमचा आणि इथे चालू होती न्हाणाची तयारी. उटणं वगैरे काय उटणं खोबरं जे मिक्स केलेलं असतं वाटलेलं असतं ते लावायचं चालू होतं. आणि म्हणजे न्हाणाच्या अगोदर सर्व लावतात आणि त्यानंतर आंघोळी वगैरे करतात. तुम्ही बघा आता व्हिडिओ कंटिन्यू करा, मी सांगण्यापेक्षा तुम्हाला बघण्यातच समजेल.
त्या मातीच्या वरचा कोलाला करीता दिला साता कशा वाचून वाया ज्याला चाका वाचून वाया ज्याला घेतल्या तासने कुऱ्हाडीने गुंजाला निर्मले राणा चार तोंडी लाकडाचा गरवला चाकरा माकरा जमल्या आधार केला घेऊन आला मंडपाच्या दारी चाक ठेवला गायच्या गवली चाकाच्या मातेवर ठेवला पेंडा पेरली गावाची काठीच्या गाठीचा दिला बारा उतरल्या ग 16 राणी उतरला रायचं रांजण उतरला कृष्णाचा पवा लहान चोर उतरील सूर्य किरणी कोमिला आवारातला देवदारी आवारातला गायच्या गाणी आव्या ठेवली नवदा बस वस वर वरण्याचे थोडा जे सगळ्या गाणी बाजून टाक थोडं थोडा.
चला तर मग व्हिडिओ बघा तुम्ही.
आई उभी राहू दे. आता थांब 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 थांब. होतू दे आधी मग. एक मिनिट, एक मिनिट, आई थांब थांब. होतू दे. हा, होत होत आता. होत होत.
नवऱ्याच्या अंगावर नवऱ्याच्या असा असा.
जा ताई, जा त्या साईडला. तिकडे जा. ए होत ना, वरनं धार लाव ना जरा. हा, होत होत आता.
ते तुम्ही साईडचा आवाज बघतच असाल, किती लोक म्हणजे किती माणसांचा असं किलबिलाट चालू होता. एक बोलला की एक, एक बोलला की एक, असं म्हणजे प्रत्येकाची बडबड बडबड अशी चालूच होती. आणि ती काय मी म्यूट केली नव्हती, म्हटलं तुम्हाला पण ऐकू द्यावं किती आवाज आहे. तर बघा इथे न्हाणाचा वगैरे झाल्यानंतर मी आलेली तयारी होण्यासाठी. बघा तुम्ही चेहऱ्यावरून तुम्हाला वाटतच असेल माझं म्हणजे 12च वाजलेले जवळजवळ, तब्येतच नव्हती बरोबर. आणि हिची म्हणजे न्हाणाचं वगैरे चालू होतं ना, त्याच्यानंतर मी थोडा आराम केलेला आणि त्यानंतर तयारी वगैरे करून घेतली. आणि बघा इथे नवरा निघालेला, आम्ही सर्व अशा मस्त एक मॅचिंग झालेलो सर्व बहिणी.
तर बघा इथे आम्ही आलेलो आता नवरीच्या गावात. नवरीच्या गावात जवळजवळ बघा साईडला अंधारच झालेला आणि पावसाचं पण वातावरण होतं. जास्त काय माझ्याच्याने इतकं काय शूट झालं नाही यापुढं. म्हणजे जो लग्न ही आम्ही आता यावेळेला लग्न मंडपात होतो स्टेजवर, इतकं शूट झालं लग्न लागताना वगैरे माझ्याच्याने काही शूट झालं नाही, कारण कसं गडबडीत काही सुचत पण नाही माणसाला. तर बघा इतकी सारी पब्लिक होती. पावसाच्या गडबडीमुळे ओपन मंडपचा वगैरे काहीच येत नव्हता, कारण कसं हल्ली पाऊस आला की मी कुठं जाऊ आणि कुठं राहू असा होतं काही पब्लिकचा. तर मग अशा प्रकारे हॉलमध्येच होता लग्न. लग्न वगैरे लागून झाल्यानंतर आम्ही मस्त असे फोटो वगैरे काढून घेतले जसे जमतील तसं. आणि इकडे बघा मग या वेळेला नवरी आलेली नवऱ्याच्याकडे, गृहप्रवेश चालू होता यावेळेला. तर बघा अशा प्रकारे मग होता माझ्या भावाचा लग्नाचं पूर्ण, म्हणजे जसं साखरपुडा, हळद, लग्न जसं जसं जमेल ना तसं तसं मी तुम्हाला तुमच्यासोबत शेअर केलेलं मागच्या व्हिडिओमध्ये, बघाच तुम्ही. आणि ते बघा नवरीचं गृहप्रवेश चालू होतं. आलं बाबा, म्हणजे कसं जमल्यापासून ते लग्न होईपर्यंत खूपच अशी आमची गडबड चालू होती. आणि यापुढे लग्नाच्या दिवशी त्याच्यात माझ्याच्याने काही शूट झाले नव्हतं.
हाय, हॅलो, नमस्कार. तर बघितलं असेल तुम्ही मागच्या काही ब्लॉगमध्ये माझ्या की म्हणजे माझ्या भावाचं आहे, भावाचं होतं लग्न. इतकं काही शूट करायला जमलं, जितकं जितकं माझ्याच्याने शूट झालं ना तितकं तितकं मी केलं तुमच्यासोबत. आणि आता लग्न समारंभ झालेला आहे आणि आज आहे गोंधळ. आणि इकडे गोंधळ बघा, गोंधळ चालू आहे, मी तुम्हाला दाखवते.
येळकोट येळकोट, जय मल्हार म्हणून गोंधळ बा. हा
एवढी जेजुरीला चालली, मग जेजुरीला कशी चालली?
चालली आहे. कशी चालली?
ए सावकाश.
हाताला धरायचं, शर्टाचं कापड नाही बघायचं.
हा. हाताला हाताला खाली पकडायचं असं.
गोंधळ ते शर्टाचं कापडच बघ.
बघा, अजून शर्टाला हात लावलं त्यांनी. खाली पकडायचं हाताला. काय मागायचं? एकदम मागायचं काय असेल ती.
परत चान्स नाही.
हा.
एकदम दोन तीन दोन चार वाढव.
माग बाबा. या देवा तुझा केला अहंकारा, आवाजाला वारुळ देवा येतो सातारा, देवा येतो सातारा, अव निळवंत वाणी.